नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय आपल्या हक्काचं मराठी यूट्यूब चॅनल विषय खास. मित्रांनो, 31 जानेवारीपासून KYC पूर्ण न केलेले फास्टॅग निष्क्रिय होणार असल्याचा निर्णय भारतीय राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाने नुकताच जाहीर केला आहे. एकाच वाहनासाठी अनेक फास्टॅग आणि KYC शिवाय होत असलेल्या फास्टॅगच्या वाढत्या वापरामुळे हा निर्णय घेण्यात आला. टोल नाक्यावरील टोल वसुली अधिक कार्यक्षम व्हावी आणि विना अडथळा वाहतूक व्हावी यासाठी भारतीय राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाने one vehicle one FASTag हा उपक्रम हाती घेतला आहे. त्याच अनुषंगाने हा निर्णय घेतला गेला आहे. KYC प्रक्रिया ही एक महत्त्वाची प्रक्रिया आहे, ज्याद्वारे वापरकर्त्या ग्राहकांची ओळख निश्चित केली जाते. आर्थिक सेवांचा लाभ घेताना वापरकर्त्यांनी आपला KYC तपशील देणे आवश्यक असते. फास्टॅगसाठी देखील हे लागू आहे. KYC तपशिलामध्ये बदल झाला असल्यास तो बँकेकडे अद्ययावत करणे गरजेचे आहे. आपला KYC तपशील अद्ययावत करण्यासाठी संबंधित बँकेला विनंती करणे आवश्यक आहे. त्यासाठी त्या बँकेच्या नजीकच्या शाखेत जाऊन अर्ज करावा. त्यानंतर बँक तुमची माहिती फास्टॅग खात्यामध्ये अद्ययावत करेल. मित्रांनो, रिझर्व्ह बँकेच्या मार्गदर्शक तत्वानुसार KYCसाठी खालीलपैकी कोणतेही एक वैध ओळखपत्र आवश्यक आहे. त्यातील पहिले आहे वैध पासपोर्ट, दुसरे आहे ड्रायव्हिंग लायसन्स, तिसरे आहे मतदान कार्ड, चौथे आहे पॅन कार्ड, पाचवे आहे आधार कार्ड किंवा नरेगाने जारी केलेले आणि राज्य सरकारच्या अधिकाऱ्यांची स्वाक्षरी असलेले जॉब कार्ड. यासोबतच वाहन नोंदणी प्रमाणपत्र म्हणजेच RC book याची प्रत सादर करणे आवश्यक आहे. मित्रांनो, फास्टॅग चालू केल्यानंतर देखील अद्यापही जर KYCची प्रक्रिया केली नसेल तर तुम्ही पुढीलप्रमाणे KYCची प्रक्रिया पूर्ण करू शकता. यासाठी आपल्याला Indian Highway Management Company Limited IHMCL FASTag portal या लिंकला भेट द्यावी. यानंतर तुमचा रजिस्टर मोबाईल क्रमांक आणि पासवर्ड किंवा OTPद्वारे लॉग इन करावे. डॅशबोर्डमधील माय प्रोफाईलवर क्लिक करावे व यानंतर KYC ऑप्शनवर क्लिक करून कस्टमर टाईप निवडावे. उरलेली सर्व आवश्यक माहिती भरावी आणि तुमचे ओळखपत्र व पत्ता यांची प्रत जोडावी. अर्ज केल्यानंतर 7 दिवसांमध्ये तुमच्या KYCवर प्रक्रिया केली जाईल. मित्रांनो, जर का अजूनही आपण फास्टॅग खरेदी केला नसेल तर तुम्ही तो टोल नाका, पेट्रोल पंप किंवा ऑनलाईन पद्धतीने खरेदी करू शकता. त्यानंतर तुम्ही तुमचे बँक खाते फास्टॅग वॉलेटसोबत जोडू शकता. मित्रांनो, किमान KYCच्या बाबतीत कोणत्याही महिन्यात फास्टॅग वॉलेटचे मूल्य रुपये 10,000पेक्षा जास्त नसावे. तसेच एका आर्थिक वर्षात वॉलेटमध्ये भरलेली एकूण रक्कम 1 लाख रुपयांपेक्षा जास्त असू नये. फुल KYCच्या बाबतीत वॉलेटमधील जास्तीत जास्त रक्कम 1 लाख रुपये असू शकते. जेव्हा आपण आपले बचत खाते त्याच्याशी जोडाल तेव्हा आपल्या फास्टॅग खात्याची स्थिती पूर्ण KYC होईल. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.